मैत्रिणीनो, आज मी तुमच्यासोबत सगळ्यात सोपी आणि सेम टू सेम हॉटेलमध्ये लागणारी अशी पनीर बटर मसालाची सोपी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बघा, भरपूर प्रमाणात कांदे कापून घ्यायचे आहेत आणि कढईमध्ये थोडंसं तेल आणि बटर घालून ते कांदे फ्राय करायचे आहे. त्यात काळी मिरी घातलेली आहे, आल्याचं तुकडं घातलं आहे, लसूण नाही घालत पनीर बटर मसालामध्ये. जेवढे आपण कांदे घेतले तेवढेच टोमॅटो घेतले आहे आणि ते थोडेसे म्हणजे मूठभर काजू त्याच्यात आवर्जून घालायचे आहे, तरच हॉटेलसारखी टेस्ट येणार. हे सर्व साहित्य कढईमध्ये अशा प्रकारे फ्राय करत राहायचं आहे जोपर्यंत हे मऊ पडत नाही व्यवस्थित. असे खूप फ्राय वगैरे म्हणजे काळे कांदा हा ब्लॅक नाही व्हायला पाहिजे, तसं नाही करायचं आहे आपल्याला. फक्त ग्रेव्ही होण्यासाठी हे सॉफ्ट झालं पाहिजे सगळं आणि म्हणजे व्यवस्थित शिजलं पाहिजे. तर बघा, आणखीन मी वरतून थोडंसं बटर पण घातलेलं आहे. असे हे सगळे जिन्नस आपल्याला व्यवस्थित असे कढईमध्ये मस्त भाजून घ्यायचे आहे आणि एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढायचं आहे. थंड झाल्यावर ते मिक्सरमधनं त्याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पहा, अशा प्रकारे मस्त अशी बारीक पेस्ट तयार झाली तर ही झाली आपली ग्रेव्ही तयार, अगदी हॉटेलसारखी. त्यानंतर पनीर काढायचं आहे. आज माझ्याकडे गेस्ट येणार आहेत म्हणून मी जास्त प्रमाणात ही पनीर बटर मसाला कर करत आहे. तर त्याच कढईमध्ये नंतर मी तेल घातलेलं आहे, त्यातच थोडंसं बटर घालायचं आहे. बटर ह्या भाजीत भरपूर लागतं, जेवढं घातलं तेवढं चांगलंच लागणार आहे. थोडीशी जिऱ्याची पूड घातली आहे मी, माझ्याकडे तयार होती म्हणून. त्यानंतर ही ग्रेव्ही त्यात घालून द्यायची आहे आपल्याला. पूर्ण ग्रेव्ही घातल्यावर तिला एक साधारण तीन ते चार मिनटं अशा परतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि त्यानंतर त्यात जिऱ्याची पूड, गरम मसाला, थोडासा लाल तिखट, हे काश्मीरी लाल तिखट मी वापरलं आहे कलर येण्यासाठी भाजीला, आणि अगदीच थोडीशी हळद. त्यानंतर कट केलेले प सगळे पनीर त्यात घालून द्यायचे आहे आणि मिक्स करायची आहे. ही भाजी अशी म्हणजे कोणी म्हणणार नाही की ही घरी केली आहे, अगदी हॉटेलसारखी भाजी लागते. यात आपण शेवटी एक ट्रिक करणार आहोत, त्यामुळे ती तिला हॉटेलची चव येते. पहा अशा पद्धतीने. आता थोडीशी ग्रेव्हीला तुम्हाला पातळ करावी लागेल, म्हणजे एवढी घट्ट ग्रेव्ही तर आपल्याला ठेवायचीच नाही आहे. आपल्यानुसार आपण थोडीशी पातळ घट्ट करू शकतो. मी त्यात पाणी घातलेलं आहे. त्याच मिक्सरच्या पात्रात मी गरम पाणीच घालायचं असं काही नाही आहे, यात थंड पाणी घातलं तरी चालतं. व्यवस्थित एकजीव व्हायचं आहे, म्हणजे करायचं आहे त्याला, आणि झाकून पाच मिनटं त्या भाजीला होऊ द्यायचं आहे. खूप काही असं शिजवत बसावं लागत नाही पनीरला. वरतून मी थोडासा गरम मसाला ॲड केलेला आहे आणि कसुरी मेथी घालायची आहे. पहा या पद्धतीने. नंतर झाकून मी त्याला असं ठेवून देणार आहे पाच मिनटासाठी. हलकंसं थोडंसं बटर घालायचं आहे परत आपण थोडंसं, आणि मग म्हणजे जेणेकरून भाजीला चांगला क्रीमी आणि बटरी टेक्स्चर येईल. झाकलेलं आहे मी, आता भाजी झालेली आहे आपली. त्यानंतर मी दुसऱ्या कढईमध्ये भाजी शिफ्ट केली आहे, कारण टोमॅटो खूप असतात आणि ती कास्ट आयरनची कढई आहे, लगेच लाल होते, त्यामुळे स्टीलच्या कढईमध्ये मी भाजीला शिफ्ट केलेलं आहे. आणि बघा, कोळसा गरम करायचा आहे आणि वाटीमध्ये ठेवायचा आहे आणि त्या कोळशावर तूप घालायचं आहे किंवा बटरही घालू शकता किंवा तेलही घालू शकता. असा धूर निघायला लागला की लगेच त्याला झाकून द्यायचा आहे आपल्याला. सगळा स्मोक भाजीतच राहू द्यायचा आहे, बाहेर नाही जाऊ द्यायचा आहे. अशा प्रकारे स्मोकी भाजी तयार होते, अगदी हॉटेलसारखी भाजी लागते.